मंगलमूर्ती मोरया. श्री गणेशांच्या द्वादश नामापैकी चौथं नाव आहे गजकर्णक. गज म्हणजे हत्ती, कर्ण म्हणजे कान. ज्यांचे कान हत्तीच्या कानासारखे म्हणजे सुपासारखे, शूर्पकर्णक असंही म्हणतात, असे आहेत. ते कोण आहेत? श्री गणेश आहेत. गणेश ही बुद्धीची देवता आहे आणि त्यामुळं आपल्याकडं शास्त्र हे श्रवणीय मानलेलं आहे, ऐकण्यासारखं सांगितलेलं आहे आणि ते श्रवण करून त्याच्यातील तात्पर्यार्थ जो आहे तो तात्पर्यार्थ आपल्या भक्ताच्या हृदयामध्ये स्थापित करणं हे कार्य श्री गणेश करतात. आणि म्हणून ते सर्व शास्त्र ऐकण्यासाठी मोठे कान असणं आवश्यक आहे. क्षुद्र कर्णयुक्त असणारा मनुष्य कुठल्याही निरर्थक गोष्टीचं चिंतन करू शकतो, ऐकू शकतो, त्याच्यावर विश्वास ठेवू शकतो. पण गणेशांसारखे मोठे कान असणं याचा भावार्थ आहे की काय ऐकावं आणि काय ऐकू नये हे गणेश आपल्याला शिकवतात. भद्रम कर्णेभिः शृणुयाम देवाः, तुम्ही भद्र ऐका, चांगलं ऐका, हे गणपती या माध्यमातून शिकवतात. जे मूल्यवान आहे, हितकारक आहे ते श्रवण करा आणि निरर्थक आहे त्याचा त्याग करा, हे गणेश शिकवतात. आणखी एक अर्थ फार सुंदर आहे, तो तुम्हा आम्हा भक्तांसाठी फार महत्त्वाचा आहे. तो म्हणजे मोठे कान याचा अर्थ सर्व काही ऐकणारे आणि सर्वांचं ऐकणारे. अरे श्री गणेशांचं तर ब्रह्मा विष्णू महेश्वर आदिक देवता सुद्धा त्यांना प्रार्थना करतात, त्या प्रार्थना सुद्धा भगवान गणेश ऐकतात आणि त्यांना योग्य ते फळ देतात. पण तुमच्या आमच्यासारख्या कलियुगातील अगदी सामान्यातील सामान्य जीवाच्या प्रार्थना सुद्धा भगवान गणेश ऐकतात आणि योग्य हितकारक असं आपल्याला फळ ते देतात. आणि म्हणून सुद्धा त्यांचे कान सुपासारखे आहेत. याचं कारण सर्वांच्याच प्रार्थना भगवान गणेश ऐकतात आणि योग्य ते फळ त्याला देतात. आणि म्हणून ते काय आहेत? गजकर्णकः. मंगलमूर्ती मोरया.